नाशिकमध्ये यंदाच्या वर्षी छत्रपती सेनेच्या माध्यमातून शिवजन्मोत्सवाच्या निमित्तानं भव्य अशी निष्ठेची पायरी साकारण्यात आली आहे. रायगडाच्या उभारणीवेळी हिरोजी इंदुलकरांनी जी निष्ठेची पायरी उभारली होती त्या पायरीच्या प्रतिकृतीचं अनावरण हिरोजी इंदुलकरांचे वंशज संतोष इंदुलकर यांच्या हस्ते करण्यात आलं.
शिवरायांचे प्रतीक असलेल्या वस्तू साकारून त्याचं विश्वविक्रमात नोंद करत असतं. त्या वस्तूंची माहिती जनतेपर्यंत पोचावी यासाठी छत्रपती सेनेतर्फे शिवज्ञान स्पर्धा घेतली जाते. त्याचबरोबर ह्या वर्षी रायगडाची पायरी ही निष्ठेची पायरी ही जनतेसमोर साकारलेली आहे. निष्ठा आणि समर्पण कसं असलं पाहिजे हे हिरोजी इंदुलकरांच्या माध्यमातून जे शिवरायांच्या स्वराज्यात दिसलं ते आपल्याला इथे पुन्हा जनतेसमोरून जनतेसमोर त्याचं दर्शन घडवायचं होतं. हिरकणी कडा हिरकणीने जसा सर केला होता तोच अनुभव महिलांना इथे शौर्याचं प्रतीक म्हणून आम्हाला ते घडून द्यायचं होतं. त्यामध्ये नाशिक शहरातील जवळपास शंभर महिलांनी हिरकणी कडा सर केलेला आहे. आपण बघू शकता छत्रपती सेनेच्या माध्यमातून इथे कडाची प्रतिकृती साकारली होती. रॉक क्लॅम्पिंग इथे या महिलांच्या माध्यमातून झालेलं आहे.